एकजुट करने का प्रयास निरंतर करते रहते हैं.
बघू शकतात मित्रांनो, आजची रेकॉर्ड ब्रेक गर्दी मित्रांनो, खूपच गर्दी मित्रांनो आज. बघू शकतात, रोडापर्यंत गर्दी आहे, फुल गर्दी मित्रांनो आज, डायरेक्ट रोडापर्यंत गर्दी. बघू शकता, खूपच जास्त प्रमाणामध्ये गर्दी मित्रांनो आज पंडालमध्ये.
प्रकार से हमें अपने समाज के
पूर्ण व्हिडिओ दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कहीं ना कहीं
बघा मित्रांनो, फुल गर्दी मित्रांनो, शेवटपर्यंत.
ये विशाल
पंडाल अपुरा पडतोय मित्रांनो आज.
देख रहे हैं.
आज पंडाल अपूर्ण पडतोय मित्रांनो, अपूर्ण पडतोय मित्रांनो पंडाल. पंडाल आज अपूर्ण पडतोय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आज पूर्ण पंडाल भरलेला आहे मित्रांनो. रेकॉर्ड ब्रेक गर्दी, इकडे पण गर्दी, इकडे पण गर्दी बसलेली आहे मित्रांनो. बघू शकता, रेकॉर्ड ब्रेक गर्दी मित्रांनो आज, रेकॉर्ड ब्रेक गर्दी मित्रांनो आज. बघू शकतात, फुल गर्दी मित्रांनो आज. चाळीसगाव शिवमहापुराण कथामध्ये पूर्ण फुल गर्दी मित्रांनो. बघू शकता, पूर्ण पंडाल भरलेला आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, शेवटचा पंडाल आहे मित्रांनो हा शेवटचा. आणि बघू शकता इकडे मित्रांनो, इकडे पण गर्दी, इकडे बाहेर पण लोक बसलेले मित्रांनो. रेकॉर्ड ब्रेक गर्दी मित्रांनो आज, रेकॉर्ड ब्रेक गर्दी. रेकॉर्ड ब्रेक गर्दी मित्रांनो आज.